हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर भाजपसहित महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. राज्यातील बड्या नेत्यांकडून प्रचारसभा घेतल्या जात आहेत. जागा वाटपावरून सत्ताधारी तसेच विरोधी पक्षाच्या नेत्यांमध्ये धुसफूस सुरू असतानाच आता शीतल म्हात्रेंच्या एका नव्या वक्तव्याने राजकीय वाद पेटलाय. म्हात्रेंनी सुप्रिया सुळेंना लक्ष्य केलं, त्यानंतर राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसेंनी म्हात्रेवर जोरदार पलटवार केला. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे आणि कुणी कुणावर काय आरोप केलेत हे जाणून घेऊयात. काही दिवसांपूर्वी इंडिया टुडेने देशातील 100 कर्तृत्ववान महिलांची यादी जाहीर केली. त्यामध्ये राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा समावेश होता. याबद्दल अनेकांनी सुप्रिया सुळेंचं अभिनंदन केलं, परंतु शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या शीतल म्हात्रेंनी यावरून सुप्रिया सुळेंवर शेलक्या भाषेत टीका केली. सुप्रिया सुळेंच्या निवडीवर उपरोधिक टोमणे मारताना शीतल म्हात्रे म्हणाल्या, 10 एकरात 110 कोटींची वांगी हा तर चक्क कृषी क्षेत्रातला वैज्ञानिक शोध आहे. वांगी सम्राज्ञी नामक एक पुरस्कार पण सुसुताईंना म्हणजे सुप्रिया सुळेंना लवकरच दिला पाहिजे, असं म्हणत म्हात्रेंनी सुप्रिया सुळेंवर जोरदार टीका केली. म्हात्रेंच्या टीकेला सुप्रिया सुळेंनी उत्तर दिलं नाही, परंतु राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसेंनी शीतल म्हात्रेंवर जोरदार पलटवार केला. रोहिणी खडसे म्हणाल्या, शीतल म्हात्रेंनी गायपट्ट्याची संस्कृती अंगीकारल्याची झलकच दाखवून दिली आहे. सुप्रियाताईबद्दल बोलताना त्यांना महिला दिसत नाही, परंतु स्वतःवर आलं की त्यांना महिला सबलीकरण आठवतं. शीतल म्हात्रे तुमची लायकी नाही सुप्रिया सुळे यांच्यावर टीका करायची. तुम्ही स्वकर्तृत्वाने आमदार होऊन दाखवा आधी. त्यांना संसद रत्न, संसद महारत्न असे पुरस्कार त्यांनी केलेल्या कामामुळे मिळाले. राहिला वांग्याचा प्रश्न, तर स्वतःमध्ये हिंमत असेल तर कोर्टात जा, RTI टाका, माहिती घ्या, त्यानंतर आपले पिसाळे तोंड उघडा, असं म्हणत रोहिणी खडसेंनी शीतल म्हात्रेवर जोरदार हल्लाबोल केलाय. याशिवाय शिवसेनेतून बंड केल्याचा मुद्दाही खडसेंनी उपस्थित केला. चौकशी लागेल म्हणून स्वपक्षासोबत गद्दारी केलेल्या म्हात्रेबाईने सुप्रिया सुळे यांच्यावर बोलणं म्हणजे शिंदळबाईने सावित्रीवर चिखल उडवण्यासारखं आहे. शीतल म्हात्रे आपलं चिचुंद्रीसारखं तोंड बंद ठेव. सुप्रियाताईवर टीका करताना भाषेचं भान असू द्या, नाहीतर त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल. चुम्मा चुम्मा पुरस्काराचे मानकरी कोण आहेत हे सबंध महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळे आपल्या लायकीनुसार वागा, असं म्हणत रोहिणी खडसेंनी शीतल म्हात्रेंना स्पष्ट शब्दात सुनावलंय. जागा वाटपावरून मविआतील नेत्यांमध्ये वाद सुरू आहे. अशातच शीतल म्हात्रे आणि रोहिणी खडसेंमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगल्याने चर्चांना उधाण आलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.